दळवी न्यूजरूम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी केलेल्या महत्त्वाच्या वक्तव्याची. खरं तर आतापर्यंत या दोघांना सुद्धा म्हणजे uddhav thackeray, raj thackeray या दोघांना आपण मराठीच्या मुद्द्यावरून झालेल्या मेळाव्याच्या वेळेला एकत्र पाहिलंय. यानंतर uddhav thackeray यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुद्धा हे दोन्ही नेते एकत्र आलेले होते. पण ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा नेमकी कधी होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. uddhav thackeray यांनी वारंवार युतीच्या संदर्भात सकारात्मक प्रतिक्रिया दिली, पण raj thackeray मात्र पत्ता उघड करायला तयार नव्हते. आता raj thackeray यांनी मनसेच्या आजच्या मेळाव्यामध्ये केलेल्या एका वक्तव्यामुळे युतीच्या चर्चेला पुन्हा एकदा वेग आलाय. मनसे कार्यकर्त्यांसमोर बोलत असताना raj thackeray यांनी चक्क uddhav thackeray यांचा संदर्भ दिला. 20 वर्षांच्या नंतर आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का म्हणताय, असा सवाल सुद्धा raj thackeray यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना विचारलाय. पण त्यांचा राजकीय संदेश मात्र महाराष्ट्रभर पोहोचला. असं असलं तरी raj thackeray यांनी युतीच्या संदर्भात मात्र कोणतीही घोषणा करणं अद्यापही टाळलंय. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तर आज जो मेळावा पार पडला यामध्ये raj thackeray यांनी कोणता राजमंत्र दिलाय बघूयात. तर आज हा raj thackeray यांचा मेळावा पार पडला आणि त्यावेळेला सगळे पदाधिकारी उपस्थित होते. खरं तर वेगवेगळ्या पद्धतीने हे मार्गदर्शन करण्यात आलं. मेळाव्यामधून हा युतीचा राजमंत्र देण्यात आलेला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी असं विधान केलंय की 20 वर्षांच्या नंतर आम्ही जर भाऊ एकत्र येतोय तर मनसेमध्ये असणारे तुम्ही लोक नेमके कशासाठी भांडताय? युतीच्या संदर्भात काय करायचं याचा निर्णय फक्त मी घेईन, तुम्ही सध्या तरी फक्त कामाला लागा, अशा सूचना raj thackeray यांनी दिल्यात. मुंबई महानगरपालिकेमध्ये आपलीच सत्ता येणार आणि हे टाळ्यांसाठी मी बोलत नाहीये असं सुद्धा raj thackeray म्हणाले. कुठलाही वाद न ठेवता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावं असंही raj thackeray यांनी आज सांगितलंय. तर महानगरपालिका निवडणुकांच्या संबंधी योग्य वेळी योग्य सूचना दिल्या जातील असंही raj thackeray यांनी म्हटलं. जुने कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत मनसेमधले त्या सगळ्यांना सोबत घेण्याचं आवाहन सुद्धा raj ठाकरेंनी केलंय. मतदार याद्या तपासा आणि त्यावरती विशेष काम करा, त्यावरती विशेष लक्ष द्या अशा सूचना सुद्धा raj ठाकरेंनी दिल्या. त्यामुळे हा सगळा महत्त्वाचा मंत्र त्यांनी दिलेला आहे, राजमंत्र त्यांनी दिलाय. आणि याच संदर्भात आजचा जो मेळावा पार पडला त्यावरती बाळा नांदगावकर यांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
मला असं वाटतं की raj thackeray साहेबांनी आपल्या भावना त्या ठिकाणी बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्या भावना तुमच्यापर्यंत आमच्या अगोदरच पोहोचलेल्या असल्या कारणाने तुम्ही त्या विषयावरती जे काही बोलले त्या बाबतीमध्ये तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
आणि या सगळ्या संदर्भात खरं तर वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू झालेली आहे. युतीचं नेमकं काय होणार याविषयी सुद्धा अद्यापही सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात आहेत. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेचे ambadas nandave यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, बघूयात.
येणार का अशी काही युती वगैरे काही जाऊन लगे एका स्टेजवर एका बैठकीत जाहीर करत असतात का? ठीक आहे, याच्याशी प्रोसेस असतील, काही पूर्ण असतील, काही असेल ते एखादे चालू असेल नसेल, तुम्हाला आम्हाला काय माहिती. त्याच्यामुळे मला वाटतं राजसाहेबांचं जे वक्तव्य ते योग्य वक्तव्य, कारण शेवटी ज्याची त्याची संघटना ही कार्यरत असली पाहिजे तरच युती करण्यात ही मतलब आहे ना. जर आपलं संघटनाच कार्यरत नाही युती करा याला म्हणण्याला कोणता अर्थ राहू शकत नाही.
तर यानंतर आता मुख्यमंत्री यांची सुद्धा प्रतिक्रिया यावरती येताना दिसते. कुणीही एकत्र येऊ दे, मात्र विजय हा महायुतीचाच होणार आहे असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला आहे.
चांगली गोष्ट आहे, सगळ्यांना एकत्रित आणलं तरी काही हरकत नाही आहे. मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, मुंबईमध्ये कोण सोबत येत आहे कोण सोबत येत नाही या संदर्भात मला काही म्हणायचं नाही. मुंबईच्या लोकांनी आपलं मत बनवलेलं आहे. मुंबईमध्ये महायुतीच मुंबई महानगरपालिकेत निवडून येईल.
आणि एकूणच raj thackeray यांच्या मनात तरी नेमकं काय आहे या संदर्भातलं विश्लेषण आपण जाणून घेणार आहोत vijay salve यांच्याकडून. विजय सर, आतापर्यंत आपण बघितलंय की युतीच्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा झाल्या. उद्धव ठाकरेंनी वारंवार राज ठाकरेंचं नाव घेतलं, मात्र आज पहिल्यांदा raj thackeray युतीच्या संदर्भात बोलले, पण नेमकं कधी होणार आहे हे अजूनही काही कळलेलं नाहीये.
मला वाटतं raj thackeray आहेत ना, या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अगदी क्लोज टू हार्ट त्यांचे जे पत्ते आहेत ते अगदी क्लोज टू हार्ट घेऊन खेळतायत. आपण पाहिलं लोकसभेत त्यांनी मोदींच्या नावावर भाजपला पाठिंबा दिला, विधानसभेत त्यांनी काही उमेदवार उभे केले पण त्यातला एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. पण आत्ता मात्र ते अतिशय खबरदारीने आणि सावधपणे पावलं टाकतायत, संकेत देत आहेत की उद्धव ठाकरेंबरोबर जातील, पण त्यांची अजूनही त्यांनी घोषणा केली नाही. मगातपासून तू दोनदा ज्याचा उल्लेख केलास, एक विजयी मेळावा आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंचा वाढदिवस, या दोन्ही वेळेला त्या दोन भावांची भेट झाली. आज त्यांनी चक्क म्हटलं देखील, आम्ही दोन भाऊ 20 वर्षांनी एकत्र होते, पण तुम्ही का भांडता? या वाक्यांचे काहीतरी जर अर्थ काढले तर कदाचित युतीचं भवितव्य आहे असं वाटतं, पण प्रत्यक्ष raj thackeray त्याच्यावर बोलत नाही. कदाचित त्यांचा प्रयत्न ते महायुतीकडे जातील किंवा ठाकरेंच्या शिवसेनेकडे येतील, पण त्यांचा प्रयत्न बार्गेनिंग पॉवर वाढवून घेण्याचा आहे. कारण लोकसभेत नव्हती, विधानसभेत नव्हती, पण जेव्हा स्थानिक निवडणूक होईल तेव्हा राज ठाकरेंची मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली ताकद नक्की आहे. ते कुठे जातील याचा अद्याप पत्ता कोणालाही नाहीये, पण त्या ताकदीचा फायदा आपल्या पक्षाला कसा होईल हा करून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, हे यातून स्पष्टपणे दिसतंय.
अगदी, त्यामुळे raj thackeray हे सध्या तरी काही सावध पावलं टाकताना दिसत आहेत आणि त्यामुळे महानगरपालिकेच्या वेळेलाच युतीच्या संदर्भामध्ये मी बोलेन.